तर मित्रांनो, ही काही माणसं आहेत ते जी आधीपासून म्हणजे जेवढं एकविरा आईच्या जे पाच दिवसाची जी सतरा वर्ष जे पाच दिवसाचा जो पालखी सोहळा आहे, जो पायी आपण alibag पासून alibag भालपासून आपण एकविरा आईच्या कार्ले डोंगरापर्यंत आपण जो जो पालखी सोहळा आहे त्याच्या जे जेवणाची जी भांडी वगैरे आहेत त्याचं टोटल मॅनेजमेंटचं काम हे काही लोक आहेत. दादा, आपलं नाव सांगा ना.
रमेश कोहली, नीरज जैतू, प्रभाकर दिटे,
रमेश कोल्हे. जोरात जोरात जरा.
प्रभाकर दिटे,
ब्रिजेश मठू. तर ही काही माणसं आहेत जी आधीपासून खूप मेहनत आणि जबरदस्त असे आहेत. आणि अजून एक जण आहे
प्रिन्स जैतू, प्रिन्स जैतू.
प्रिन्स येतो.
आमचा काढून घेते.
तर ही काही माणसं आहेत जी आधीपासून जे अजून अजूनपर्यंत म्हणजे सतरा वर्ष या आपल्या पालखीला पूर्ण झाले, आता अठरा वर्ष, तर ही अठरा वर्ष जे टोटल जे भांड्यांपासूनचे जेवढं जे मॅनेजमेंट आहे चार ते पाच दिवसाचं, हे हे सगळे जे तुम्हाला दिसतात हे सगळे हे मॅनेजमेंट हे लोक करतात.
तर मित्रांनो, आपण आता पालखी सोहळा सध्या आपण जर साजरा करतो, आपण बघू शकता इकडे एकविराच्या मंदिराजवळ आपण इथे थांबलोय. एकविराची पालखी पालखी तिकडे आहे आणि जस्ट आता आपण चाय वगैरे एन्जॉय करतो इकडे. आणि त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता इथे बरेचसे माझे मित्र झालेले आहेत. दादा, आपलं नाव काय सांगा मला?
माझं नाव दुष्यंत लोंढे, नवगाव.
अनिमेश वाघे, नवगाव.
जय कोळी, नवगाव. सुमेश ढोले, नवगाव. गणेश वाघे, नवगाव. विनीत रोगे, नवगाव.
आंचल पावशे, नवगाव. निर्भय लडगे, नवगाव.
तर मित्रांनो, आपण आता आहे भाल या गावी. भाल या गावी आपण गेलो होतो, पण आपले नवगाव मधले मित्र झाले. जबरदस्त आहे आणि हे खूप एन्जॉय करण्यासारखं आहे आणि जबरदस्त आहे. एकविरा माते की.
नमस्कार मंडळी, आपला एकविरा आई पालखी सोहळा दोन हजार चोवीसचा हा जो व्हिडिओ हा इथेच एंड होतो आहे. खरं तर वेळ खूप कमी होता आणि पूर्ण शूट वगैरे करायचं होतं. विचार केला होता की आई एकविरा आईच्या मंदिरापर्यंत पुढपर्यंत आहे, पण विषय कसा झाला की संध्याकाळी लगभग पालखीची मिरवणूक निघाली वरती एकविरा आईच्या मंदिरापर्यंतची, पण मला ॲक्च्युली परतीचा प्रवास गाठायचा होता, विरारला पोचायचं होतं आणि लगभग साडेपाचच्या दरम्यानचा टायमिंग झाला होता, पाच साडेपाच पावणे सहा. तर मग पाच पायरीपर्यंत होतो आणि पाच पायरीनंतर मग मी परत मला परतीचा प्रवास गाठायचा होता. लगभग दीडशे किलोमीटर मला परत रिटर्न यायचं होतं. सो मी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान जस्ट आपण आम्ही जिथं आपण जस्ट थांबलो होतो तिकडे गेलो. तिथे जस्ट दोन कप मस्तपैकी चाय वगैरे गरमागरम चाय प्यालो आणि नंतर परत परतीचा प्रवास गाठला. पण माझ्या काही माध्यमातून म्हणजे जसं आपले रेव रेवसचे राहुल कोळी दादा आहेत, तर त्यांच्याकडनं मला बरेचसे व्हिडिओज वगैरे भेटले. त्याच्यानंतर रोमल पाटील दादा आहेत, सचिन दादा आहे, यांचा मला खूप त्याचबरोबर ना नावगाव नागाव आणि भाल या गावाचे बराच तुमच्या सगळ्यांचा मला सपोर्ट भेटला. त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इझी झाला आणि हा व्हिडिओ बनवण्यामध्ये इझी झाला. हा तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटल्यामुळे आपल्या चॅनलला बऱ्यापैकी ग्रोथ भेटली आणि आपल्या चॅनलचा आपला आपल्या एकविराईचा जो व्हिडिओ आहे हा खूप लोकांपर्यंत पोहोचला गेला, कारण की तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट भेटल्यामुळे हे सगळं पॉसिबल झालं. आणि तुमच्या सगळ्यांचा असा सपोर्ट मला ह्याच्या पुढे भेटेल तर ही आशा व्यक्त करतो. बाकी तर आहेच, मेहनत तर चालू आहे, ब्लॉग्स वगैरे बनत आहेत आणि बऱ्याच ठिकाणांमधून सुद्धा इन्व्हिटेशन्स वगैरे येतात, बऱ्याच गावातून, बऱ्याच ठिकाणामधून, चिपळूणमधून, गुहागरमधून, रत्नागिरीमधून, बऱ्याच ठिकाणामधून आपल्याला इन्व्हिटेशन्स वगैरे येतात आहेत, प्रोग्राम फंक्शन्स वगैरे ह्या सगळ्यांची. बट पुरेसा टाईम बऱ्याच ठिकाणी देता येत नसतो. जेवढा वेळ होत आपल्याकडे आहे तेवढा आपण देऊन त्याला कॅचअप आणि कंटिन्यू करायचा प्रयत्न करत असतो. पुढच्या महिन्यात म्हणजे आज लगभग तीस तारीख आहे, तीस तारीख आहे, उद्या एक तारीख, उद्या एक तारखेला आपला एकविराईचा पालखी सोहळ्याचा हा व्हिडिओ आहे. आणि त्याच्यानंतर आपलं एक मेन गाणं आहे बाया माझ्या सात जणी माऊल्या, तर ते गाणं आशिष म्हात्रे यांचं गाणं आहे आणि त्याला बऱ्याच लोकांचा मला मस्तपैकी सपोर्ट भेटलेला आहे. सो त्या म्हणजे त्याचंसुद्धा आपण गाणं काही दिवसातच आपण रिलीज करूया. त्याचा आता पार्ट बनवायला घेतला, एक छोटा पाच पार्ट आपण इन्स्टा आपल्या इन्स्टा I डीवर रिलीज करणार आहे आणि नंतर मग आपण त्याला मोठ्या लेवलला आपण आपण जी एकविराईची जी पालखी सोहळ्याची जी भाल या गावातून यात्रा गेली तो टोटल पार्ट एकविरा जीवदानी देवीचं मंदिर, त्याच्यानंतर मुंब्रा देवीचं मंदिर, अशा सात देवी आहेत, त्या देवींचं मंदिर आपण त्याच्यामध्ये दाखवायचा प्रयत्न करतो थोडक्यात. आणि त्याचबरोबर आपल्या एकविराईची पालखी आपण जस्ट आपण चालले वगैरे हे सगळं आपण त्याच्यामध्ये दाखवणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांचा असा सपोर्ट कायम ठेवा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाय.